नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. उन्हाळ/गावठी कांद्यामध्ये व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. उन्हाळ/गावठी कांद्यामध्ये टिकवण क्षमता वाढवायची असेल तर 70 ते 120 दिवसात कसं कामकाज केलं पाहिजे, जेणेकरून आपला जो 35-40 दिवसाला खताचा डोस होतो, जो काही खताचा डोस होतो 35-40 दिवसाला 45 दिवसापर्यंत तो डोस देऊ शकता. 30-35 ते 40-45 या 15 दिवसात तो खताचा डोस द्यायचा आहे. टिकवण क्षमतेसाठी खताचा डोस एकरी 150 किलोचा 50 किलो पॉलिसल्फेट, 50 किलो 10-26-26 किंवा 12-32-16 आणि 50 किलो म्युरेट ऑफ पोटॅश हा डोस दिल्यानंतर आपल्याला पुढच्या एक 7-8-10 दिवसामध्ये म्हणजे 40-45 दिवसाला डोस दिला, 55-60 दिवसाला आपली फवारणी असेल, प्लॅटिनम 500 मिली, प्रोपेक्स सुपर 250 मिली, साप 500 ग्रॅम. आता आपण ज्या कांद्यामध्ये उभे आहोत हा कांदा 80 दिवसाचा आहे. याचं शेवटचं 40 दिवसाचं कामकाज करत असताना आपल्याला शेवटच्या ज्या 40 दिवसामध्ये 15 दिवसाच्या अंतराने 2 फवारण्या घ्यायच्या, 1 किंवा 2 पाणी आपल्याला देऊन आपल्याला हार्वेस्टिंग करून चांगली टिकवण क्षमता मिळवायची असेल तर काय केलं पाहिजे, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी जे शेतकरी माझ्यासोबत आहेत त्या शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
शिवाजी मुरलीधर सोनवणे, राहणार मनेगाव, तालुका सिन्नर.
राहणार, Mobile number?
9823082944.
तुम्ही निवृत्त पोलीस अधिकारी आहात, शेतीची आवड आहे, कांदा शेती असेल, सीताफळ तुमच्याकडे आहे, ड्रॅगन फ्रूट आहे. Doctor Kisanचं मार्गदर्शन तुम्ही गेल्या 6-7 महिन्यापासून घेताय, कांद्यामध्ये घेतलं, सीताफळमध्ये घेताय, ड्रॅगन फ्रूटमध्ये, काय अनुभव आला?
मला पहिल्यापेक्षा चांगला अनुभव आलेला आहे. पिकाची जी क्षमता आहे ती चांगल्या प्रकारे झालेली आहे. पहिले या मापामध्ये आम्हाला पीक मिळत नव्हतं, पण आता यांचं वेळोवेळी मार्गदर्शन मिळाल्यामुळे आम्हाला चांगलं पीक येऊ राहिले आता.
एकंदरीत अजून एक प्रश्न होता मला छोटासा, की जेणेकरून मोबाईलवर आलेलं ऑनलाईनमधील वेळापत्रक आणि जे काही Doctor Kisanची थीम आहे यूट्यूबला, की मी नेहमी सांगत असतो खर्च कमी उत्पन्न जास्त, तर एकंदरीत काय वाटलं? तुम्ही वेगवेगळ्या पिकांमध्ये मार्गदर्शन घेऊन बघितलं, खूप पाऊस होता, हे कांदे म्हणजे रोप तयार करतानाच आपल्याला खूप अडचणी आल्या, पण तरी पण जेवढं तयार करता आलं आणि लागवड केल्यानंतर आज 80 दिवसात काय वाटलं?
बरोबर आहे. कांद्याची टिकवण क्षमता आहे, इतर लोकांशी तुलना केली तर याच्यामध्ये मरीचं प्रमाण फार नाहीच्या बरोबर आहे. त्यामुळे माझा त्याच्यावर विश्वास बसत चालला आहे आणि पिकं पण चांगली आलेली आहे.
आणि त्या तुलनेमध्ये तुम्ही करत होता तो खर्च आणि Doctor Kisan सांगते तो खर्च, याच्यामध्ये काही तुम्हाला
याच्यामध्ये फरक आहे आणि ॲक्युरेसी आहे त्या खतांमध्ये किंवा मार्गदर्शनामध्ये.
त्यामुळे पीक खर्च हा लिमिटेडच राहतो. जास्त वयात पिकं चांगले होतात, वयात खर्च होत नाही, अनावश्यक फवारण्या केल्या जात नाही.
पिकं चांगली बरोबर. बरोबर. तर आपण जर बघितलं या ठिकाणी हे जे दोन कांदे 80 दिवसाचा प्लॉट आहे. आता अशा पद्धतीने ही साईज आहे. आपल्याला ही साईज 50-55 mm पर्यंत बनवायची आणि तेच 40 दिवसात दोन फवारण्या कोणत्या घ्यायच्या हाच सल्ला शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी देणार आहे की या साधारणतः आता आपण पाणी दिलेलं आहे 80-90 दिवसाला, 80 पासून 90 दिवसापर्यंत जर तुमची सॉईल डीप सॉईल असेल तर जिथं आपण पाणी दिल्यानंतर 15-20 दिवस पाणी द्यायची गरज नाही, तिथं 90 दिवसाला पहिली फवारणी घ्यायची. ॲजिटेक CPP 250 ते 300 मिली, सक्षम 500 मिली, बोरान 200 ग्रॅम आणि रोको 200 ग्रॅम. 12, 13, 15 दिवसाचा गॅप द्या. त्याच्यानंतर एक शेवटचं पाणी देऊन घ्या. ते पाणी दिल्यानंतर शेवटची फवारणी घ्यायची. कल्टर 200 लिटरला 20 मिली, प्रोसेल घ्यायचे 300 ते 400 मिली, पोटॅशियम सोनाईट 1 किलो आणि बोरान 100 ग्रॅम. ही शेवटची फवारणी घेऊन आपण कांदा हार्वेस्टिंग करू शकतो. 50-55 mmची 90% पूर्ण प्लॉटमध्ये साईज तुम्हाला मिळेल. आणि त्याची टिकवण क्षमता चांगली ठेवायची असेल तर जो मी 30, 35, 40, 45 दिवसाला जो बेसल डोस न टाकता पहिला डोस आपण टाकतो तेवढंच खतं देऊन पुढच्या ज्या 4-5 फवारण्या करून आपण चांगल्या पद्धतीने कांद्याची टिकवण क्षमता म्हणजे तो कांदा आपण ज्याला आपण पोळ कांदा लागवडीच्या वेळेस चाळीमध्ये आपण ठेवतो आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यावेळेस मार्केट वाढतं आणि जर कांद्याची साठवण क्षमता जर चांगली असेल, टिकवण क्षमता चांगली असेल तर आपल्याला त्या ठिकाणी चांगले पैसे मिळतात. त्यासाठी उन्हाळ कांद्यामध्ये जसं तुम्हाला एक महिन्याच्या प्लॉटला मी गेल्या 3-4 दिवसापूर्वी डोस सांगितला, 50 किलो पॉलिसल्फेट, 50 किलो 10-26-26 आणि 50 किलो मिरटो पोटॅश, तुम्ही तो टाकला देखील. पण बरेचसे शेतकरी काय करतात, कांदा फुगत नाही म्हणून पहिला बेसल डोस, परत 25-30 दिवसाला खताचा डोस, परत 60-70 दिवसाला खताचा डोस आणि एवढा सगळा मारा केल्यानंतर त्या ठिकाणी त्या कांद्याची टिकवण क्षमता ही पूर्ण ढासळून जाते. ते आपल्याला होऊ द्यायचं नाही. एक 5-6 फवारण्या करायच्या तर एखादी एक्स्ट्रा फवारणी करून एकच डोस देऊन आपण कांदा चांगला बनवू शकतो. आणि मी जो एक महिन्याचा कांदा आहे त्यावेळेस देखील मी ज्यावेळेस तो 100 दिवसाचा होईल तेव्हा येईल आणि 100% तुम्हाला शब्द देतो साहेब की तुम्ही जो 6 महिन्यापासून विश्वास ठेवला आहे डॉक्टर किसानवर, की टिकवण क्षमता असेल, सीताफळ असेल, ड्रॅगन फ्रूट असेल, ड्रॅगन फ्रूटमध्ये आपण जाणारच आहोत. मी 15 दिवसांनी येईल त्यावेळेस देखील आपण त्याची डेव्हलपमेंट डॉक्टर किसानच्या माध्यमातून कशी झाली ते देखील आपण शेतकऱ्यांसमोर मांडणार आहोत. आता एक शेवटचा प्रश्न माझा असेल की इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही, म्हणजे जे काय डायरेक्शन डॉक्टर किसानकडून येतं ते खरोखर योग्य आहे का आणि घेतलं पाहिजे का?
निश्चित मी संख्या वाढवण्याचा प्रयत्न करेल. त्यांना वस्तुस्थिती आहे ती सांगेल. त्यांनी इकडे त्यांचा कल झाला पाहिजे असं माझी मनोमन इच्छा आहे.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, मनोमन इच्छा म्हणजे एक शेतकऱ्याला वाटतं की आपला फायदा होतोय, आपल्याबरोबर 10-5 शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे. हेच Doctor Kisanचं हित आहे. संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थान वेगवेगळ्या राज्यामध्ये फिरत असताना वेगवेगळ्या पिकांमध्ये शेतकऱ्यांना डायरेक्शन करत असताना एक हित असं जोपासलं जातं की ठीक आहे, फुकट तर मार्गदर्शन Doctor Kisan देत नाही, यूट्यूबच्या माध्यमातून जेवढं देता येईल तेवढं. तुमच्याकडून एक कांद्याची 1500 रुपये फी असेल, सीताफळची 3000 असेल, ड्रॅगन फ्रूटची ती घेतली, रितसर घेतली, पण इथं येण्याचे चार्जेस मी कधी घेतले नाही. आज दुसऱ्या तिसऱ्या वेळा तुमच्यापर्यंत आलो, पण एकच ध्येय असं आहे की शेतकऱ्याला त्या ठिकाणी डायरेक्शन कसं चांगलं देता येईल आणि त्याच्या शेतीमध्ये बाजारभावाची शाश्वती नसताना चांगलं उत्पादन शेतकऱ्याच्या पदरात कसं पाडता येईल, हाच एकमेव उद्देश घेऊन Doctor Kisan सातत्याने गेल्या 8 वर्षापासून काम करतंय आणि पुढेही करत राहील. परत एकदा तुम्हाला सांगतो, चॅनलला प्रथम आला असाल वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.